महिलांवर वेदनाशामक औषधांचा परिणाम कमी, हे तुम्हाला माहिती आहे का? दिल्लीत झालेल्या एका संशोधनानुसार पुरुषांपेक्षा महिलांमध्ये वेदनाशामक औषधांचा परिणाम हा कमी जाणवतो. नॅशनल जिओग्राफिकच्या म्हणण्यानुसार श महिलांना श शारीरिक वेदना जाणवण्याची जी तीव्रता असते ती जास्त असते आणि एपिऑइड्स, इबुप्रोफेन किंवा स्टिरॉइड्स यासारख्या औषधांना त्यां ते प्रतिसाद देत नाही. याचा विचार करता स्त्री आणि पुरुष यांच्यामधील जैविक फरक जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या शरीरातील चरबीची टक्केवारी आणि पाण्याची रचना ही वेगळी असते आणि त्यामुळे औषधाचा परिणाम आणि प्लाझ्माच्या एकाग्रतेवर परिणाम दिसून येतो. मासिक पाळीत या संप्रेरकामध्ये चढ उतार झाल्यामुळे रिसेप्टरची क्षमता जी असते ती कमी होते आणि त्यामुळे स्पेशली ओपिओइड्स या वेदनाशामक औषधांचा परिणाम हा कमी जाणवतो. यासाठी महिलांनी वेदनांवरती उपचार करण्यासाठी फिजिकल थेरपी किंवा ॲक्युपंक्चर किंवा ट्रान्सक्युटॅनियस इलेक्ट्रिकल नर्व थेरपी या पद्धतीचा वापर. याचबरोबर नियमित व्यायाम, शांत आणि परिपूर्ण झोप आणि समृद्ध आणि पौष्टिक असा आहार घेणं खूप गरजेचं आहे.